दिवाळी सुट्टीत दाजीपूर अभयारण्य बंदच. सफारी तात्काळ सुरू न झाल्यास तीव्र आंदोलनाचा गोकुळ संचालक अभिजित तायशेटे यांचा इशारा. महाराष्ट्रात सर्वत्र दिवाळीच्या सुट्टीत पर्यटन जोमात सुरू असताना कोल्हापूर जिल्ह्यातल्या रानगव्यांसाठी प्रसिद्ध असलेल्या राधानगरीजवळच्या दाजीपूर अभयारण्यात सफारीसाठी अद्यापही बंदी आहे. त्यामुळं तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे यांनी स्थानिक पर्यटन आणि व्यावसायिक आणि जीपधारकांसह वन्यजीव विभागाचा तीव्र शब्दात निषेध केलाय. अभयारण्यातील जंगल सफारी तात्काळ सुरू न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा अभिजित तायशेटे यांनी दिलाय.
सध्या दिवाळी सुरू झालेली आहे आणि राज्यातली सर्व अभयारण्य सुरू झाले आहेत. फक्त अपवाद आपल्या राधानगरी दाजीपूर अभयारण्य वन्यजीव विभागानं अद्याप सुरू केलेलं नाही पर्यटकांसाठी. खरं तर बघायला गेलं तर दिवाळीच्या सीझनमध्ये मोठ्या प्रमाणात राज्यभरातून पर्यटक राधानगरी अभयारण्याला भेट देत असतात, परंतु 1 तारखेचं कारण सांगून अभयारण्य सुरू केलेलं नाही. त्यामुळं मोठ्या प्रमाणात येणारे पर्यटक ह्यावर्षी थांबलेले आहेत. तसं बघायला गेलं तर यावर्षी आज धबधब्याकडे येणारे जे पर्यटक होते, राऊतवाडी धबधब्याला किंवा परिसरातले ज्या धबधब्यांना भेट देणारे पर्यटक होते, त्यामध्ये 50%पेक्षा जास्त घट झालेली आहे. त्यामुळं आधीच व्यावसायिक खूप अडचणी आलेले आहेत ह्या परिसरातले. आणि आत्ता जर बघितलं तर गैबीपासून दाजीपूरपर्यंत जे काही आमचे हॉटेल व्यावसायिक आहेत किंवा जे प्रवासी गाड्यांची वाहतूक करणारे जे लोक आहेत, पर्यटकांची वाहतूक करणारे ज्या काही वाहनधारक आहेत, या सगळ्यांचं मोठं नुकसान ह्या निर्णयामुळे झालेलं आहे. तसं बघायला गेलं तर हे अभयारण्य जर दिवाळीत सुरू झालं असतं तर राज्यभरातले मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी आले असते आणि छोट्या व्यावसायिकांचा देखील यामध्ये फायदा झाला असता. परंतु वन्यजीव विभागाने केलेली कृती ही अतिशय निंदनीय आहे आणि आम्ही सर्व राधानगरी परिसरातील, दाजीपूर परिसरातील ग्रामस्थ या त्यांच्या कृतीचा निषेध करतोय.
यंदाच्या दिवाळी सुट्ट्यांमध्ये मोठ्या संख्येनं पर्यटक कोल्हापूर जिल्ह्यात दाखल झालेत. दाजीपूर अभयारण्य हे जिल्ह्यातलं प्रमुख पर्यटन आकर्षणाचं केंद्र असून पावसाळा संपल्यानंतर दरवर्षी या काळात अभयारण्य सफारीसाठी खुलं होतं. मात्र यावर्षी दिवाळीच्या सुट्ट्यांमध्येही अभयारण्य बंद असल्यानं स्थानिक पर्यटन व्यावसायिक आणि जीप चालकांचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे. गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे यांनी याबद्दल तीव्र संताप व्यक्त केलाय. राज्यातली इतर पर्यटन स्थळं पूर्ण क्षमतेनं सुरू असताना कोल्हापूरच्या पर्यटनाची लाईफलाईन असलेलं दाजीपूर अभयारण्य सफारीसाठी बंद ठेवणं हे अन्यायकारक आहे, असं त्यांनी सांगितलं. दाजीपूर आणि राधानगरी इथल्या पर्यटन व्यावसायिक आणि जीप धारकांनी वन्यजीव विभागाच्या या धोरणावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. पर्यटकांना केवळ तलावाच्या परिसरातून परतावं लागत असल्यानं त्यांची निराशा होतीये. तसंच स्थानिकांच्या रोजगारावरही याचा विपरीत परिणाम होतोय.
अभिजित तायशेटे आणि स्थानिक व्यावसायिकांनी वन्यजीव विभागाला इशारा दिलाय की पर्यटकांचं हित आणि स्थानिकांचा रोजगार लक्षात घेऊन जंगल सफारी तात्काळ सुरू करावी.
कोल्हापूरहून आलो आहे आणि मुख्यतः आमचे पाहुणे मुंबईहून जावई वगैरे आलेत, मुलगी, लेक आणि नातवंड वगैरे. तर खरं म्हणजे सुट्टीला आता दिवाळीची सुट्टी असल्यामुळं सगळे आम्ही एकत्र आलो आहे फॅमिली मेंबर्स. आणि इथं आल्यावर असं न्यूज कळाली की मुख्यतः जंगल सफारी बंद आहे. हे खरं म्हणजे सुट्टीत ही चालू असायला पाहिजे होती, जेणेकरून मुलांना आणि आम्हाला सगळ्यांना इथल्या जंगलाचा आणि गवे वगैरे बघण्याचा खरोखर आनंद मिळाला असता. आता आम्हाला खरोखर इथं खूप आमची त्यामुळं निराशा झाली. तसंच मला वाटते पर्यटन वाढीच्या दृष्टीनं सुद्धा हे चालू व्हायला पाहिजे वेळेत, जेणेकरून लोकल जे गाईड्स आहेत म्हणा किंवा इथले गाडीवाले वगैरे आहेत, त्यांच्यासुद्धा दृष्टीनं हे चांगलं एक उत्पन्नाचं साधन चांगलं झालं असतं असं मला वाटतं.
यावेळी अभिजित तायशेटे, सुभाष पाटील, विश्वास राऊत, सूर्यकांत सावंत, सतीश नरसाळे, राजू तांबे, सूर्याजी पाटील, कृष्णात पाटील, सिद्धेश मोरजकर, राजू मोरजकर, प्रकाश चव्हाण, सुरेश बचाटे, अभिषेक पाटील, अभिषेक चाळके आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.